कुपवाडमधल्या श्यामनगरमध्ये सुरू असलेले रस्त्याचे काम नागरिकांनी बंद पाडले. काम निकृष्ट असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. कुपवाडमधील श्यामनगर येथे रस्त्याची कामे सुरू आहेत. संबंधित कंत्राटदाराने निकृष्ट दर्जाचे काम करून नागरिकांच्या तोंडाला पाने पुसले आहेत. चांगल्या दर्जाचे काम करण्याची ग्वाही कंत्राटदाराच्या प्रतिनिधीने दिले, मात्र काम निकृष्ट असून ते टिकणारे नाही. एका पावसातच रस्ते उखडले जाणार आहेत असे नागरिकांनी सांगितले. पूर्वीचे असणारे रस्ते चांगले होते, मात्र सध्या केले जाणारे रस्ते खराब दर्जाचे आहेत. नागरिकांनी हाताने रस्ता केलेल्या खडीची उकरणी करून दाखवली. त्यामुळे रस्त्याचा दर्जा घसरला असल्याने नागरिकांनी रस्त्याचे काम बंद करण्यास कंत्राटदाराच्या प्रतिनिधीला भाग पाडले. काम सुरू असलेल्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी फिरकत नाही, त्यामुळे अधिकारी आणि कंत्राटदार मिळून नागरिकांच्या माथी खराब दर्जाचा रस्ता करून नागरिकांच्या पैशाचा पैशाची वाट लावत आहेत. वास्तविक पाहता कामावर देखरेख करण्यासाठी महापालिकेचे अधिकारी येणे आवश्यक आहे, मात्र अधिकारी काम सुरू झाल्यावर गायब होतात हे वेळोवेळी दिसून येत आहे. रस्त्याच्या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याने नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांनी महापालिकेच्या अधिकारी वर्गावरही आगपाखड केली.
श्यामनगर परिसर परिसरामध्ये कुठलेही काम होत नव्हती आणि इथं कोणी नेता मिळाला नव्हता. ज्या नेत्याने हे रस्ते मंजूर करून दिले, असले कॉन्ट्रॅक्टरला दिले की ते भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर आणि महापालिकेचे हे आहे क अधिकारी, ते काय डांबर वापरत नाही आहे, काय नाही आहे, उगीच करून दिलेल्या ज्या फंडातनं ज्या माणसाच्या नावाची बदनामी नको आहे म्हणून हे काम बंद ठेवावं. या त्या ज्या फंडातनं ज्याने मंजूर करून दिलेली आहे या कॉन्ट्रॅक्टर बदलावं. हे थुक्का पालिश गणपत पाटलासारखे अर्धी दाढी करून चालल्यात, असं नको आहे. काम केलं तर चांगलं करून पाहिजे हे, नाहीतर रस्ता नाही केलेलं आहे असं आमची जुनी जुनी होती तसं आमचा रस्ता करावा. सगळी मुरुम ही खडीकरण उचलून न्यावं. आम्हाला काय रस्त्याची आवश्यकता नाही, का आमच्या इथं चिखल होत नाही आहे, काय घसरत नाही आहे. करून देत असलं तर चांगलं करून देऊ दे, नाहीतर हे रस्ते सगळे मुरुम उचलून नेऊ दे. करून देणार ज्याच्या फंडात नव्हतं त्याच्या नावाची बदनामी नको हे इथं.
साठी आता करून काहीच उपयोग केला नाही हे आणि जास्त चमचा पाय दगड टोचणार आहे.
वीस वर्ष झालं असंच रस्त्यावर काढलंय आम्ही.
असंच आहे. वीस काय साठ वर्ष झाले तर कधीच काय सुधारणा झालेली नाही. ना गटरी आहे ना कोणती सोय आहे
गटर येत नाही, रस्ता होत नाही.
मग कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं का या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याबद्दल तुम्ही?
आमच्यासाठी, रस्ता नाही आहे, काहीच नाही आहे ना.
हो, बोललो बोललो त्यांनी टाळाटोळ करायला लागलेत.
सांगितलं काल, ऐकून घेतलं नाही.
त्यांनी काहीच बोलत नाही ना. त्यांना सांगितलं काल आणि हिता करून आणि पुढे येऊन करायला लागल्यात. काय उपयोग आहे त्याचा करून? नुसता वापच द्यायला लागल्यात डांबरची आम्हाला, डांबरेची वापच द्यायला लागल्यात, बाकी काय करत नाहीये.